आपला आरोहणी लावू पाहतोसी निशाणी, तरी सांगेन ते वाणी लाविजेसु. श्री गुरु निवृत्तीनाथा चरण कमळी पाखी वीण होय आलिया म्हणे ज्ञानदेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मागील विसर होईल सकळ, केली तळमळ दुःखाची ते, देहीचे ऐक्य घाली गळसुंदी, स्थिरावली बुद्धी पायापाशी. आहाच या केलो देह परिचोर, तुमचे ते खरे वाटू नये. तुका म्हणे व्हावे लवकरी उदार, मी आहे सादर प्रतिग्रह. मी जीव आहे, एक चेतना आहे, चैतन्याचा एक अंश आहे. नवे नवे भगवंता मी तुझाच अंश आहे. याचाही म्हणजे स्वस्वरूपाचाही कुंडलिनीला विसर पडतो महाराज. चैतन्य शक्तीच ती अशी आहे की ती जेव्हा दैदिप्यमान होते, तेजोमान होते, जागृत होते, त्यावेळेस ती मूळ चैतन्य शक्तीशी जोडली जाते. हृदयस्थ आत्माराम जो बसलेला आहे त्याच्याशी, त्या प्रत्यक्ष विष्णूशी ती जोडली जाते. मग मी हे भाष सरे, हा ब्रह्म परमात्म बोधे उरे. दुसरं काही शिल्लकच राहत नाही महाराज. ईश्वर तत्वाचंच ते शक्ती, ते तत्व एक रूप होऊन जातं महाराज. रामायणातला दृष्टांत, मंदोदरी रावणाला म्हणते की इतका जर तुम्हाला सीतेचा इतका ध्यास लागला आहे तर मग तिचं वशीकरण करण्याकरता तुम्ही राम का होऊन जात नाही? तुम्हाला ते अवघड कुठं आहे? त्यावेळेस रावण म्हणतो, तो प्रयत्न मी केला नाही असं तुला वाटतं का? अगं मी ज्या ज्या वेळेस राम झालो त्या त्यावेळेस तो विचारच नाहीसा होऊन गेला म्हणे. अहो ते तत्वच असं आहे, काम कसा शिल्लक ठेवेल? ज्या वेळेस तुम्ही त्या नामाशी एकरूप होतात, त्या रूपाशी एकरूप होतात, त्या तत्वामध्ये जेव्हा मिसळून जातात त्यावेळेस काम ते शिल्लक कामालाच जाळून टाकतं महाराज.
जीवाला स्वस्वरूपाचाच विसर पाडतं, भुरळ पाडतं ते, कारण चैतन्य आहे हो. आणि तेच अर्जुनाच्या बाबतीत व्हावं म्हणून भगवंत आत्मसंयम योग श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 श्लोक 14व्या सांगतात की प्रशांत आत्मा, अर्जुना चित्त कसं ठेव, अविचलित ठेव, शांत स्थिर ठेव मन. प्रशांत आत्मा विगतभी ब्रह्मचारी, आणि ब्रह्मचर्य अर्थात कामाचा पूर्णपणे त्याग कर, विषय त्यापासून अनासक्त होऊन जा, विषय दूर लोट. ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम मच्चित्तो, तुझं चित्त तुझं मन एकाग्र करून माझ्याच ठिकाणी स्थिर कर. आणि त्यावर भाष्य करताना माऊली 287 क्रमांकाच्या ओवीत म्हणतात की मग ते हृदय भूमी पोकळे, निराळी का एके वेळे, जिराली का एके वेळे, तैसे शांतीचे रूप मावळे, शक्तीची माझी. <laughs> अहो चैतन्य आहे ते. आतली कुंडलिनी जागृत झाली की शरीराच्या आत काय घडतं माऊली ते सांगतायत. मग ते हृदय भूमी पोकळे, त्या पोकळीमध्ये काय होतं, जिराली का एके वेळे, तो प्रकाश जळाचा तो झरा हृदयरूपी भुसभुशीत जी भूमी असते, पोकळी असते, त्या ठिकाणी जिरून जातो, एकाकी जिरावा. तशी कुंडलिनी शक्तीचं रूप शक्तीतच लय पावतं. मुळीचे संचले जैसे तैसे नाथबाबा सुद्धा सांगतात. पूर्वीचं जे स्वरूप होतं तेच रूप, तेच स्वरूप त्या कुंडलीला प्राप्त होतं. मूळ चैतन्य तत्वात, ईश्वरी तत्वात ते सामावलं जातं. त्याशीच एकरूप झाल्यामुळं त्याच क्षणाला ते द्वैत संपत महाराज. अद्वैत असं त्या ठिकाणी तत्व निर्माण होतं आणि त्या अद्वैतामुळं जीव भेदवृत्ती विसरतो. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप. तो ब्रह्मच होऊन जातो. अहम ब्रह्मास्मी ही प्रचिती जीवाच्या ठिकाणी येते महाराज. मग ते हृदयभूमी पोकळे, जिराली का एके वेळे, तैसे शक्तीचे रूप मावळे, शक्तीची माझी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.